मंत्रिपदावरून महायुतीतील वाद आता चव्हाट्यावर आला आहे. नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. याचा शासन निर्णयही जाहीर करण्यात आलाय. महायुती सरकारच्या निर्णयामुळे मंत्री आदिती तटकरे आणि मंत्री गिरीश महाजन यांना मोठा धक्का बसलाय. शनिवारी महायुती सरकारने पालकमंत्र्यांची यादी जाहीर केली होती. यामध्ये आदिती तटकरे यांना रायगड तर गिरीश महाजन यांना नाशिकच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सुपूर्द करण्यात आली होती. मात्र चोवीस तासातच नाशिक आणि रायगडच्या पालकमंत्री पदाला स्थगिती देण्यात आली आहे. रायगडमध्ये राष्ट्रवादीच्या आदिती तटकरेंना पालकमंत्री केल्याने शिवसेनेचे भरत गोगावले नाराज झाले होते. तसेच ज्याचे जास्त आमदार त्यांचा पालकमंत्री असा निकष सांगणाऱ्या राष्ट्रवादीच्या माणिकराव कोकाटे आणि माझ्या बाबतीत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अनुकूल असे सांगणारे दादा भुसे यांना बाजूला करत भाजपाच्या गिरीश महाजन यांना पालकमंत्री करण्यात आले होते. यामुळे महायुतीत धुसफूस सुरू होती. त्यामुळे आता स्थगिती देण्यात आली आहे. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही व्ही करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ. मोबाईल नंबर शहाण्णव नव्याण्णव एकतीस अठ्ठावीस चाळीस, तसेच अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणनव्वद अठ्ठावीस ब्याण्णव, तसेच सत्तर वीस चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी शहाण्णव. आमचा पत्ता पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, चारशे बावीस चारशे तीन. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.